Jalgaon शहरातील मंगलपुरी भागात गुरुवारी सायंकाळी हिट अँड रन सारखी थरारक घटना घडली. नवीनच कार शिकलेल्या एका तरुणाने गर्दीतून कार चालवत असताना ब्रेकऐवजी ॲक्सिलेटर दाबलं. त्यामुळे कार अनियंत्रित झाली आणि त्या कारने 7 जणांना उडवलं. या घटनेत 5 ते 6 जण जखमी झाले तर एका वृद्ध महिलेचा नाहक बळी गेला. पवन कैलास पाटील असं या घटनेतील कार चालवणाऱ्या तरुणाचं नाव आहे. तो जळगावातील रामेश्वर कॉलनीत राहतो. थोडीफार ड्रायव्हिंग शिकल्यानंतर त्याने 8 दिवसांपूर्वी सेकंड हँड कार घेतली होती. ही कार दाखवण्यासाठी तो मंगलपुरीत मामाकडे गेलेला होता. तिकडून परत येताना त्याच्या हातून हा भीषण अपघात घडला. या घटनेत शोभा पाटील नामक वृद्धेचा मृत्यू झाला तर 5 ते 6 जण जखमी झालेत. या अपघातानंतर संतप्त जमावाने पवनला बेदम मारहाण करत कारची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.
MIDC police station हद्दीमधील रामेश्वर कॉलनी मेहरुण परिसर या ठिकाणी 6:15च्या सुमारास एक अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये जे वाहन होते ते होंडा सिटी MH 05 AS 0574 यावरील जो चालक होता पवन कैलास पाटील, वय 25 वर्ष, हा त्या कॉलनीमधून जात असताना कॉलनीतून जात असताना त्याचा एक्सिलेटरवर पाय पडला गेला आणि त्याला त्या ठिकाणी ब्रेक दाबायचा होता, परंतु एक्सिलेटरवर पाय पडल्यामुळे ती गाडी जोरात गेली आणि त्या ठिकाणी रस्त्याने चालत असलेल्या महिलांना त्याने ठोस मारली आणि त्या याच्यातून अपघातातून एक महिला शोभाबाई रमेश पाटील, वय 65 वर्ष, या मयत झालेल्या आहेत आणि त्यांच्यासोबतच इतर 3 महिला यासुद्धा किरकोळ स्वरूपात जखमी झालेल्या आहेत. यातील जो चालक आहे त्याला आपण ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. त्याची चौकशी करून त्याचं मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करणं सुरू आहे.
सर, या प्रकरणातील आरोपीने काही मद्यप्राशन वगैरे केल्याचं काही निष्पन्न झालंय?
त्याचे ब्लड सॅम्पल आपण घेतोय. आरोपीकडे प्राथमिक चौकशी केली असता त्याने तसं कुठल्याही प्रकारचं मद्यप्राशन केल्याचं कबूल केलेलं नाही आहे, तरी त्याचे ब्लड सॅम्पल घेऊन त्याप्रमाणे त्याची चौकशी करण्यात येईल.
ज्या पवनच्या हातून हा अपघात घडला त्याच्याकडे लायसन पण नव्हतं. त्याच्या चुकीमुळे शोभाबाईंना जीव गमवावा लागला. शोभाबाई त्यांच्या मुलीकडे आलेल्या होत्या तेव्हाच क्रूर काळाने त्यांच्यावर झडप घातली. मोलमजुरी करून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. त्यांचे पती आणि मुलगा दिव्यांग आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे पाटील कुटुंब उघड्यावर आलंय. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.